महानगरपालिका श्रमिक संघाचा, सफाई कामगारांच्या एकजुटीचा, सफाई कामगारांच्या सब हम सब हम सब हम सब. कामगार विरोधी कायदे रद्द झालेच पाहिजे. सर्व कामगारांना कायम सेवेत समाविष्ट केलेच पाहिजे. सर्व कामगार हम सब. सफाई कामगारांच्या एकजुटीचा, घंटागाडी कामगारांच्या एकजुटीचा, महात्मा ज्योतिराव फुले.
केंद्र सरकारने लागू केलेल्या कामगार विरोधी धोरणांच्या विरोधात देशव्यापी बंदला पाठिंब्यासाठी घंटागाडी कामगारांची निदर्शने. श्रमसंहिता म्हणजेच कामगारांवर हल्ला, कामांचे तास 12पर्यंत वाढणार, कायम नोकरी समाप्त, कामगार कपात, टाळेबंदी करणे सोपे, कामगाराविरोधात कॉर्पोरेट धार्जिणा कायदा, संपाच्या अधिकारांवर बंदी, फक्त ठेकेदारी, टेम्पररी, फिक्स टर्म नोकऱ्या, किमान वेतन, बोनस, ग्रॅज्युएटीवर हल्ला अशा विविध कामगार विरोधी कायद्यांविरुद्ध निदर्शने करण्यात आली.
आज संपूर्ण देशामध्ये केंद्र सरकारच्या कामगार विरोधी कायद्याच्या विरोधामध्ये सर्व कामगार संघटनांनी, कष्टकऱ्यांच्या संघटनांनी बंद पुकारलेला आहे. या बंदला पाठिंबा देण्यासाठी, त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सगळे घंटागाडी कामगार आणि त्यांचे वारसदार महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मोदी सरकारने अनेक कामगार विरोधी कायदे केलेले आहेत आणि हे जे कामगार विरोधी कायदे आहेत, या कामगार विरोधी कायद्याने भविष्य काळामध्ये कामगारांच्या हक्कांवर गदा येणार आहे. अनेक वर्ष कामगारांनी संघर्ष करून जे कायदे तयार केले होते, किमान वेतनाचा कायदा असेल, कायम होण्याचा कायदा असेल, बोनस ऍक्ट असेल, अनेक कायदे, समान वेतनाचा कायदा असेल, हे सगळे कायदे या सरकारने मोडीत काढलेले आहेत आणि कामगार विरोधी चार श्रमसंहिता तयार केलेल्या आहेत. या श्रमसंहिता महाराष्ट्र शासनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू करता कामा नयेत आणि या कामगारांनी संघर्ष करत रस्त्यावर आलं तर त्यांच्या विरोधामध्ये जनसुरक्षा कायद्याखाली त्यांना कोणतीही विचारपूस न करता, चौकशी न करता त्यांना तुरुंगात डांबण्याचा या सरकारने कायदा केलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. घंटागाडी कामगार 1996 सालापासून महापालिकेमध्ये कामाला आहेत. या शहरामध्ये आरोग्य आणि पर्यावरण ठेवण्याची जबाबदारी सातत्याने घंटागाडी कामगारांनी घेतलेली आहे. परंतु या कामगारांना हा तिसरा कुंभमेळा आहे, या कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही आणि म्हणून आम्ही महापालिकेवर मागच्या आठवड्यामध्ये निदर्शनं केली आणि आम्ही महापालिकेच्या विरोधामध्ये संघर्ष सुरू केलेला आहे. या कुंभमेळ्यामध्ये ज्यांना 240 दिवस भरलेले आहेत अशा कामगारांपासून ते जुने जे कामगार आहेत सेवा ज्येष्ठता यादीमधले, अशा सगळ्या कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. आम्ही महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला आवाहन करतो की त्यांनी कामगार विरोधी कायदे रद्द केले पाहिजेत आणि घंटागाडी कामगारांना कायम सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे.
यावेळी महादेव खुडे अध्यक्ष, Rafiq Sayyad committee member, Vitthal Shinde committee member, Kailas Bhore आणि मोठ्या संख्येनं कामगार या ठिकाणी संपात सहभागी झाले होते.